Babdya, काय झालं? का म्याव? काय झालं सांग मला. इकडे चल, इकडे ये, इथं चल ये. काय झालं? का माव म्हणतोयस तू? आणि तुला आज भोप नाही आली का? का मामाकडनं प्रेम करून घ्यायचंय? बबी, काय झालं सांग मला. का म्याव म्याव का करतोय ते सांग आधी मला. का म्याव करतोय बबी तू? का म्याव करतोय? चल बाय बाय, झोप झोप तू. हा हो, कशासाठी हो सूर लावतोय, नाजूक आवाज काढतोय? काय झालं? चल ये. काय झालं सांग मला. काय झालं? शंभूने त्रास दिला का तुला? दिला का त्याने त्रास? शंभूने दिला त्रास नाही ना? मग तू का झोपला नाही? ब्राउनी झोपली, शंभू तिकडं कोपऱ्यात बसलाय, तू का नाही झोपला? हा, हळूच आवाज काढून मामा शोधतोय, कुठे मामा? ह्या घालते का ते घालते? आजची छगन छंद छंदी चालली. काय लय सूर लावतोय? पेमाकडून घ्यायचंय का? मचका मारतोय का म्हणून तुम्हाला? होय बाबी, पेमकड म्हणतोय का तू? टई झान गंडल मंडल बाणाची शन नाही काय, शन नाही काय. शंगा बडे मला शंगा शंगा. चल, काय झालं? लुच्ची बिच्ची नाही व्हायची बाबा. आणि भोपली का नाही केली तू? सांग मला, भोप का नाही केलं? गैया का नाही केली तू? होय बबी? ओ, कसला आवाज काढतोय असला? नीट नीट तरी आवाज काढ. म्याव म्हण नीट, म्याव. ओ, असं काय? होय रे, भोपी नाही आली का तुला? भोपली नाही आली का? गैया काढायचे ना बाला तू, गैया पण नाही केलंस. गैया गैयाकड बाला, गैया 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 काढतो का तू? चला शंभू, काय झालं? झोप आता तू. हा, गैयाकड. आज झोप येत नाही का बबी तुला? होय बबी, झोप येत नाही तुला? गया नाही काढायची माझ्या बालाला? भोपा बाई भोपा नाही करायची. काय करायचे सांग? पेमा कडू का का गोंजी करू? काय करू तुला सांग. चल पटकन बबडी. सांग ना, गैया काढायची का? कर मग, बाय बाय. मी जाते. हा, जाते. हा बबी, मी जाते. हा मी.
काय झालं बबी? काय झालं ग Kingbabdya? अय बबी, काय झालं? काय झालं बबीला? आणि हे नुसतं येडं भुंगबा आणि माझे आणि हे आज भोपलं नाही, हे मच्छती पाहिजे, मामाकडनं प्रेम करून घ्यायचे हो.